जर तुम्ही झोपेत घोरत असाल तर सावधान, कारण बरेच जणांना झोपेत घोरण्याची सवय असते आणि एखाद्याचे घोरणे हा चेष्टेचा विषय ठरू शकतो, परंतु सावधान, कारण हे जे घोरणे असते हे चिंतेचा विषय असू शकतं. घोरणे हे सखोल समस्यांना सूचित करते. जेव्हा अशांत वायुप्रवाहामुळे वरच्या श्वासनलिकेतील मऊ ऊतक होतात तेव्हाच घोरणे उद्भवते. एखाद्याचे घोरणे हे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया यासारख्या गंभीर चिंतेच्या विषयाकडे लक्ष केंद्रित करते आणि ही स्थिती झटका आणि हृदयविकाराच्या वाढीव जोखमीशी जोडली गेलेली आहे. आणि या घोरण्यामुळे जोडीदारावरही परिणाम होते, उत्पादकता कमी होते आणि मानसिक ताण सुद्धा वाढतो. घोरण्याची समस्या ही अनेकदा नाकातून सुरू होते. अनेकदा नाकामध्ये श्वास घेण्यास अडथळे निर्माण होतात आणि त्यामुळे आपण तोंडाने श्वास घेतो. शरीर जेव्हा तोंडाने श्वास घेणं चालू करतं तेव्हाच आपल्याला घोरण्याची प्रक्रिया सुरू होते आणि म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करू नका. अनुनासिक स्प्रे असतात जेणेकरून ॲलर्जी निर्माण करणारे पदार्थ आणि श्लेष्मा काढून टाकण्यास मदत करतात. तसेच प्राणायाम करून तुम्ही नाकातून श्वास घेणं याची प्रॅक्टिस करू शकता, ज्यामुळे तुमचं घोरणं कमी होईल.